Jay_Bharat, जय संविधान. मित्रांनो, मी ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षापूर्वी एक धोका वर्तवला होता. शुक्रवार दिनांक 25 नोव्हेंबर 1950 रोजी घटना समितीच्या शेवटच्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय पक्षांनी आपल्या तत्वप्रणालीला देशापेक्षा मोठे मानले, राजकीय पक्षांनी आपल्या तत्वप्रणालीला देशापेक्षा मोठे मानले तर स्वातंत्र्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्र निर्माते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक दूरदृष्टी नेता होता. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका मोठा विचार केला जो वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्याला खरोखरच खरा होताना दिसतो. 2014 मध्ये एखादा राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येते आणि संविधानाला न मानता या ठिकाणी हिंदू, हिंदुत्व, हिंदू राष्ट्र आणि हिंदुस्थान ही संकल्पना घेऊन या ठिकाणी देशामध्ये राज करते. खरं या संविधानामध्ये सर्व धर्माला समान अधिकार आहे, प्रत्येक नागरिकाला या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे. मग हा विशिष्ट धर्माचं कसं काय तुम्ही एक आयडिओलॉजी लोकांमध्ये थोपू शकता? म्हणजे खरोखरच तुम्ही तुमची तत्वप्रणाली देशापेक्षा मोठी मानताय. तुम्हाला हिंदू मोठा वाटतो देशापेक्षा. स्वातंत्र्य म्हणजे आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्वातंत्र्य म्हणजे आपलं सामाजिक स्वातंत्र्य, स्वातंत्र्य म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य, संघटनांचं स्वातंत्र्य, हे सर्व कुठेतरी धोक्यात आलंय अशी परिस्थिती आपल्याला वर्तमानात दिसते. एखाद्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध या एका सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध जर बोललो तर त्या ठिकाणी आम्हाला जेलमध्ये जावं लागतंय. सामाजिक स्वातंत्र्याबद्दल बोलायचं झालं तर जातीभेद इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय, लोकांची हत्या होते, अन्याय मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. धार्मिक स्वातंत्र्याबद्दल बोलायचं झालं तर एका विशिष्ट धर्माला या देशावर त्याचा अधिकार आहे. अगर मैं हिंदू हूं तो मुझे देश में रहने का अधिकार है, अगर मैं हिंदू नहीं हूं तो मुझे पाकिस्तान जाना पड़ेगा, असं काही नेते, आमदार आणि मंत्री म्हणतात भारतीय जनता पार्टीचे. आणि संघटनांचं स्वातंत्र्य हे जर आपण बघितलं तर महाराष्ट्र त्याचं उदाहरण आहे. आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांचं जे अस्तित्व आहे ते धोक्यात आहे. संपुष्टात येण्याची वेळ आता भविष्यामध्ये होऊ शकतं, असंही होऊ शकतं. म्हणून प्रत्येक राज्यांमध्ये संघटनांना संपवायचं, या ठिकाणी राजकीय पक्षांना संपवायचं, फक्त मैं बोले सो कायदा, या देशामध्ये हिटलरशाही आणायची, असं कुठेतरी सुरू आहे की काय असं या ठिकाणी दिसतंय. आणि खरोखरच हे जर तुम्हाला परतवून लावायचं असेल, याला जर थांबवायचं असेल तर संविधान हातामध्ये घेऊन या राजकीय पक्षांना संविधान हातामध्ये घेऊन या सत्ताधारी पक्षांना हे तुम्हाला सांगावं लागेल, या देशामध्ये संविधान सर्वोपरी आहे. या देशामध्ये राजकीय पक्ष मोठा नाही, या देशामध्ये मतदार मोठा आहे, या देशामध्ये संविधान मोठा आहे. संविधान को मानोगे तो ही हम आपको मानेंगे, तो ही आपको वोट हम देंगे. अगर आप संविधान को नहीं मानेंगे, आपण संविधानाला मानत नसाल तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. संविधान हातात घेऊन नागरिकांनी आता खऱ्या अर्थाने रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि अशा राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये बोललं पाहिजे. नाहीतर येणारा काळ हा गुलामीचा असेल. या देशामध्ये ब्रिटिशांनी आपल्यावरती राज्य केलं, पुन्हा एकदा राजकीय पक्ष आपल्यावरती राज्य करेल अशी परिस्थिती होऊ नये, त्यासाठी नागरिकांनी सजग राहणं गरजेचं आहे. Jay_Bharat, जय संविधान.